नाना, काय सांगाल? आज पुन्हा एकदा सर्जानं फायनलचा गुलालाचा मानकरी ठरलाय. अ, अभिजित भाई यांची आत्ताच आपण मुलाखत पाहिली मित्रांनो. अभिजित भाई यांनी सगळं श्रेय हे तुम्हाला दिले आजचं नियोजनाचं, काय सांगाल?
अभिजित भाईला त्या दिवशी पायरा मॅच करून दिला होता.
हां.
दोन तीन आठ परी मॅच करून दिले. त्यांना म्हणलं कसं आहे, तुम्ही आज एकसष्ट लाख दिलं, मी तुम्ही चिचुक दिलं नाही तर तुम्हाला तुमचं बी नाव कुठे निघावं या हिशोबाने त्यांचं मी नियोजन करून देते.
हां. त्यांचं. आणि आज तुम्ही गाडी चालवली, कशी गाडी पळाली?
हो, आणि गाडी पळायला चांगली पळाली.
पैरेकरी कोण होतं?
पहिली कृती हे आहे माळशिरस भागातला आहे.
माळशिरस भागातलं. काय नाव आहे बैलाचं?
मस्त नंदेश्वर नंदेश्वर
नंदेश्वर. बरं. त्या दिवशी पण ए- एक नंबर केला. त्या दिवशी तुम्ही अ, काय कामानिमित्त बाहेर गेलता, पण त्या दिवशी सुद्धा तुम्ही ऑनलाईन बक्षीस पुकारलं, काय सांगाल?
बाहेर गेले. हो हो पुकारलं आपल्याला, कारण त्या कसं आहे माणसाचा आपल्याला त्या माणसाचा गर्व आहे, त्यानं हट्टानं जवळ भागात बैल घेतला ते आपल्याला अभिमान मोठा आहे.
बर.
नाना, एक प्रकारे अभिजित भाई यांच्या अ, डोळ्यामध्ये मगाशी अश्रू होते, त्याविषयी काय सांगाल? एक प्रकारे आनंद अश्रू आहेत.
आनंदाचे आसरू आहेत त्यांच्या डोळ्यात. हो, त्यांना बरेच दिवस गुलाल नव्हता, त्यांनी सांगितलं मी नियोजन करतो तिथनं तुम्ही, त्यांचं गुलाल चालू झाला तिथनं.
अ, नाना, अ, काय काय बदल अ, केले म्हणजे अ, या काळामध्ये? कारण
बदल काही केलं नाही, फक्त नियोजन जे आपल्याकडे घेतलं एवढंच केलं, बाकी काही केलं नाही.
आणि दुसरा अजून?
रतिबा आमच्याकडचं चालू आहे त्या समृद्धी कॅटल.
बरं, समृद्धी कॅटल फीडचा चालू आहे परत एकदा त्याचा काय फरक जाणवतात कसं?
हो, फरक ते चारल्यावर माणसाला लगेच आठवते, लगेच जाणवते.
हा, शंभर टक्के.
हो, धन्यवाद.
चालते, धन्यवाद नाना.
धन्यवाद.